नमस्कार. मागील आठवड्यात एक जुने मित्र भेटले. एका मोठ्या कंपनीत मोठ्या पदावर कार्यरत आहेत. त्यांचा दरमहा पगार हा दोन लाख रुपयांच्या आसपास असावा. पण आज ते परेशान वाटत होते. म्हटलं, साहेब काय झालंय, खूप टेन्शनमध्ये दिसताय. तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे पुण्याला दीड कोटी रुपयांचा फ्लॅट बुक केला, तेव्हा तिथूनच बँकेतून बँकेत होम लोनसाठी कॉल केला होता. फ्लॅटची किंमत त्यांना सांगितली, माझा पगार त्यांना सांगितला, माझ्याकडे सध्या कुठल्याही बँकेचं लोन नाही, त्यामुळे मला सव्वा कोटी रुपयांच्या आसपास होम लोनची आवश्यकता आहे असं त्या बँक अधिकाऱ्याला सांगितलं. तेव्हा होम लोन होऊन जाईल असं ते म्हणाले. त्यांनी होम लोनची खात्री दिल्यामुळे मी संबंधित बिल्डरला डिफरन्स अमाऊंट पंचवीस लाख रुपये दिले. पण आता बँक होम लोन द्यायला तयार नाहीये. काय करू सुचत नाहीये. बिल्डरचा पेमेंटसाठी फॉलोअप सुरू आहे. बँक असं काही करेल असं वाटलं नव्हतं. म्हटलं, सर आपण बघू. मग आम्ही त्यांचे सर्व पेपर्स चेक केले, कॅल्क्युलेशन केलं आणि मित्राला सहज विचारलं, तुम्ही बँक अधिकाऱ्याला तुमचं वय सांगितलं का? तेव्हा ते म्हणाले, नाही, हा विषयच काही चर्चेत आला नाही. बँकेत आहे ती त्या बँक अधिकाऱ्याने देखील मला वय विचारलं नाही आणि मी देखील सांगितलं नाही. साहेबांना दोन लाख रुपये सॅलरी असली तरी त्यांची नोकरी फक्त दीड वर्ष बाकी राहिली आणि त्या हिशोबाने साहेबांना सव्वा कोटी रुपये कर्ज होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण आपण लोक कोणतंही घर खरेदी करताना किंवा मोठा निर्णय घेताना खूप घाई करतो, मागचा पुढचा विचार करत नाही. मग धावपळ होते, चिडचिड होते, नैराश्य येतं. आत्ताच सांगितलेल्या साहेबांनी स्वतःच विचार केला असता की अरे आपली नोकरी आता फक्त दीड वर्ष राहिली, दीड वर्ष तर होम लोनचा हप्ता नियमित भरता येईल, पण त्यानंतर काय? पण नंतरच नंतर बघू अशी बहुतांश लोकांची मानसिकता असते. नंतरच नंतर बघू असं आपण म्हणू शकतो, पण बँक नाही. कोणतंही लोन देताना अथवा कुठलाही आर्थिक व्यवहार करताना, आर्थिक निर्णय घेताना बँकेला भविष्याचा विचार करावा लागतो. आपण म्हणतो आमचं घर बँकेकडे तारण आहे, आम्ही नाही फेडलं कर्ज तर बँकेने ताब्यात घ्यावं आणि लिलावात विकून कर्ज रक्कम वसूल करावी. पण ही गोष्ट बोलायला सोपी आहे, प्रत्यक्षात घराचा लिलाव इतका सोपा नाही आणि कर्ज देणाऱ्या बँकेला किंवा फायनान्स कंपनीला त्यात काही रस देखील नाही. दिलेल्या कर्जाची परतफेड नियमित व्हावी, दर महिन्याला मुद्दल आणि व्याजाचं नियमित उत्पन्न व्हावं हेच बँकेचं उद्दिष्ट असतं.
तर आताच्या साहेबांनी बँकेला जेव्हा होम लोनसाठी कॉल केला तेव्हा आपलं वय सांगितलं असतं किंवा माझी नोकरी आता इतके वर्षच बाकी आहे इतकं जरी सांगितलं असतं तर आज त्रस्त व्हावं लागलं नसतं. हा विषय झाला फक्त वयाचा. पण ग्राहकाला गृहकर्ज किंवा कोणतंही कर्ज देताना बँकेला अथवा फायनान्स कंपनीला अनेक मुद्द्यांवर, अनेक विषयांवर दूरचा आणि सखोल विचार करावा लागतो. ग्राहकाचं वय तर आहेच, पण त्यासोबत ग्राहकाला जितक्या रकमेची आवश्यकता आहे, जितक्या कर्जाची आवश्यकता आहे, तितकं त्याचं उत्पन्न आहे का? जी प्रॉपर्टी ग्राहक खरेदी करतोय त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन तितकं आहे का? ग्राहकाचा सिबिल स्कोअर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर आहेच. अशा अनेक मुद्द्यांचा बारकाईने विचार करून बँक गृहकर्ज मंजूर करत असते. मुळात जुजबी माहितीच्या आधारावर कुठलीच बँक कर्ज मंजुरीची गॅरंटी देत नाही आणि जरी एखाद्याने कर्ज देतो म्हणून सांगितलं तरी कर्जाची पूर्ण प्रोसेस झाल्याशिवाय अंतिम निर्णय न केलेला बरा. कारण तुमचं होम लोन किंवा कुठलं लोन होणार नाही हे बँक एका झटक्यात सांगून मोकळी होईल, पण घर बुक केल्यानंतर बँकेचा असा निर्णय ऐकणं आपल्याला खूप जड जाईल. त्यामुळं जर तुम्ही नोकरी करत असाल आणि घर खरेदीचा विचार तुम्ही करत असाल तर सर्वप्रथम आपले मागील तीन महिन्याचे सॅलरी स्लिप, फॉर्म नंबर सोळा, मागील सहा महिन्याचे bank statement, Aadhaar card, PAN card हे घेऊन आमच्या ऑफिसला भेट द्या. व्यावसायिक असाल तर income tax return, balance sheet, profit and loss account, shop act licence, एका वर्षाचं bank statement, PAN card, Aadhaar card या कागदपत्रांसह आम्हाला भेटा. भेट देणं शक्य नसेल तर हे पेपर्स व्हॉट्सअपवर आम्हाला शेअर करा. आम्ही निश्चित तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू आणि तुम्हाला सहज आणि सोपं गृहकर्ज कसं उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करू. हा व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा, भरपूर शेअर करा आणि Saakshi Financial Services channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.